लोक मुंबईची लोक, इथली लोक माथेरानला जातात.
हां,
सूर्य अस्त, सूर्य उदय, सूर्य अस्त बघायला. हां, तर आमच्याकडून सड्यावरसून आमच्या सूर्य अस्त बघा.
75 एजमध्ये विचार करा, हा चढाव चढतात माझ्यासोबत, मी दमतोय, पण ते बघा अजूनपर्यंत कसे चालत आहेत.
आणि मच्छी,
इकडे काय काय तवशी धरली आहेत ते आता बघूक जातो आम्ही.
काकडी काकडी काकडी
काकडी काकडी तवशी काकडी धरली आहेत, हे तुम्हाला आता मी दाखवतो या ठिकाणी. मित्रांनो, मला इथे आता आल्यानंतर या काकीने बघा तवसो दिले ना. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ovaliye या ठिकाणी, ovaliye माझ्या घरी आहे.
घरी आहे, घरी.
तर आता आम्ही चाललो सड्यावरती तलाव बघूक. तर काका, तलावला आता आपण कसं जायचं इथून?
आता आपण या सरळ रस्त्यांना वरती डोंगरात ना माझी येत ना जायचा. हा, पहिला काय लागतं माझी, त्याच्यावरती मळी, मळीच्यावरती असं डोंगर चढाव, तिथे पहिला पाणी लागतं.
ओके.
या खडपातलं पाणी वर्षाचे 12 महिने चालू असतं पाणी.
अच्छा, वर्षाचे 12 महिने पाणी असतो.
हां, आणि त्याच्यावर चढला का धारेच्या वर गेला का धनगरवाडा.
ओके, चला आता तुम्हाला मी दाखवतो. बघा आमच्या ओवळ्या गावी असे एवढे छान छान स्पॉट आहेत. मी पहिला तुम्हाला दाखवला होता ओझर दाखवला, ओझर धबधबा दाखवला.
कधी तुम्हाला
आता मी तुम्हाला दाखवतो तलाव दाखवतो मी तुम्हाला आता.
यायचं असेल तर आत्ताच्या दिवसात यायचा,
आताच्या दिवसामध्ये यायचं म्हणजे पावसाच्या दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला असा छान छान बघायला भेटेल.
उन्हाळ्यात
सूर्यास्त पण तुम्हाला मी दाखवणार तिकडे गेल्यावरती. तर आता तुम्हाला मी पहिला रस्ता दाखवतो. इथे पाठीमागे माझा हा घर आहे, इथून आता आम्ही सरळ रस्त्याने चालत जाणार. हे बघा तिथून चालत आलं, हे आमचा अरुण काकांचं घर. तर मित्रांनो, काका काहीतरी सांगतायत बघा, काय बोलता तुम्ही?
आमची शेती बघ. लोक मुंबईची लोक, इथली लोक माथेरानला जातात.
हां,
सूर्य अस्त, सूर्य उदय, सूर्य अस्त बघायला. हां, तर आमच्याकडून सड्यावरसून आमच्या सूर्य अस्त बघा.
ओके, चला तुम्हाला दाखवतो.
हां,
पहिलं मी आता तिकडे पोचलो होतो सूर्यास्त. बघा निर्गुणवाडीचं बोर्ड, हा चढाव आहे पूर्ण. आणि हे बघा इथे आमची घरं आहेत अजून निर्गुणवाडीची या ठिकाणी. हा चढाव आहे, इथून गाडी जाते ॲक्च्युली, पण आम्ही गाडी नाही घेतली, चालत चाललो आहे, जरा मजा करत करत जाऊया बोललो. आता हा जो ठिकाण आहे ना त्याचा हगरीमळी असं नाव आहे.
इथून यावर गेला हगरीमळी, ते कागदाक लागलेला, कागदपत्राक लागलेला ही हगरीमळी.
हां, अच्छा
त्याच्यावर तांबळाची बारी,
अच्छा, पुढे आहे काय त्याच्या?
ह्याच्या पुढे वर गेला अशी तांबळाची बारी, तिकडे हेळ्याची बारी, आणि त्याच्यावरती गेला का नुरिया.
अच्छा, दाखवूया आपण ना सगळ्या एक एक वाड्या.
हां,
आता मित्रांनो आम्ही हा चढाव चढतोय हागरेमळीचा, आणि दम लागते ॲक्च्युली, पूर्ण चढाव आहे.
ती हगरीमळी येते.
काकांना तर कसे चालतात बघा ते, कारण की पहिल्यापासून त्यांना सवय आहे आणि हे गावचं पाणी आहे म्हणून ते फिट आहेत, माझ्यापेक्षा पूर्ण फिट आहेत ते. मी जिम करतो पण <laughs> तरी दम लागते तरी.
दमला. काकांनी 3 महिने जिम केली मुंबईत, भटवाडी
काकाने 3 महिने जिम केली आणि बंद केली, एकदमच सगळा एकत्रच मारला त्यांनी आयटम.
हनुमान व्यायामशाळा भटवाडीची गणेश मंदिर.
तरी 3 महिन्यात बॉडी बनवली आणि बस झाली बोलली आणि बंद केली ना.
3 महिने. आता काय नाही, आता शेतीचा काम करून माझी बॉडी वाढली आहे.
नाही पण आता हे ते गावी आल्यापासून ना काका 75 एजमध्ये विचार करा, हा चढाव चढतात माझ्यासोबत, मी दमतोय पण ते बघा अजूनपर्यंत कसे चालत आहेत.
आणि मच्छी नाही, मटण नाही, अंडा नाही, काय नाही, डाळ भात पिढी.
ते मच्छी मटण नाही खात अजिबात, फक्त डाळ भात पिठी एवढा खातात ते.
इथून ना, इथून खाली तांबळाची बारी,
हां अच्छा, हे बघा इथून खाली आता तांबड्याची वाडी, आगरी मळी संपली.
तांबळाची बारी, आगरी माळी संपली.
हां इथून वाट होती.
इथून वाट होती अशी घडघड घडघड आम्ही धावत जाऊ. शाळेत ना सुटलो काय, 71, 72, 73, 74 आणि 75.
हां
75मध्ये मी 11वी नापास झालो आणि मुंबईत 76मध्ये गेलो आणि सचिवालयात कामाक लागलो.
हां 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 गेलाच नाहीत.
आजारी पडलो तो परत गेलोच नाही मुंबईत.
<laughs> काका स्टोरी सांगतात त्यांची, मुंबईला होते ते कामाला, तर गावी येऊन ते सेटल झाले मग नंतर सचिवालयामध्ये होते कामाला बघा
सचिवालयात 3 दिवस काम केला 76मध्ये.
76मध्ये. एवढी चांगली नोकरी सोडून ते मुंबई गावी आले परत. ठीक आहे, आजारी पडले म्हणून आले, पण आता फिट आहे ते गावी आल्यापासून.
आजारी पडलो म्हणून आलो. तांबळाची बारी संपली.
संपली.
आता याच्या पलीकडे नुरिया, नुरिया, हां नुरिया, नुरिया वाडी नाही, नुरिया ठिकाणाचा नाव, हां ठिकाणा.
नुरिया, नुरियावाडी. अच्छा, नुरिया ठिकाणाचं नाव चालू होणार आता इकडून.
इथून नुरिया.
हे बघा, हे इथून सगळा नुरिया ठिकाण चालू होणार. तर मित्रांनो, असे स्पॉटला जेव्हा जातो ना तर ही माहिती आपल्याला माहिती पाहिजे ही सगळी गोष्टीची. मला माहिती नव्हती, मला व्हिडिओद्वारे भेटते सगळी माहिती, कारण काका माझ्यासोबत असतात म्हणून मी. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे मी काकांना घेऊन फिरतो, कारण की काकांना प्रॉपर माहिती आहे. म्हणजे देवळातल्या कार्यक्रम असू दे, आमच्या रामेश्वरच्या अनेक ठिकाणी मी जातो ना तर काकांना घेऊन जातो मी, कारण काकांना प्रॉपर माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती भेटते व्हिडिओद्वारे माझ्या,
तुम्हाला माहिती भेटते ovaliye गावात काय काय असा कुठे कुठे आहे ते.
कुठे कुठे काय काय. तर तुम्ही व्हिडिओ आवडीने बघतात, मला माहिती आहे माझी व्हिडिओ आवडीने बघता आणि मला कमेंट पण तुम्ही छान छान करता आणि तुम्ही लोकं सांगतात त्या ठिकाणी मी जातोच जातो.
हेळ्याचे वारी आहेत आणि काजऱ्याचे माटी आणि निर्गुण वाड्याक जावक होती अशी.
हां, ही वाट. अच्छा.
ते आता इकडे गाड्या चालू झाल्यापासून इकडून कोण येत नाही.
हां.
आता इथून माझी चालू झाली, माझी धकली माझी, थोरली माझी.
हां, माझी. आता आपली संपली कुठची वाट?
आणि नुरिया संपला, नुरिया संपला, माझी वाट चालू आहे, माझी धकली
नुरिया वाट संपली, आता माझी वाट चालू झाली. हां, आता आम्ही माझी वाटेत चाललो.
माझी वाट.
काय काय एक एक ठिकाणाची नावं पण आहेत, चांगलं ऐकतात आपण कधी अशी नावं एक एक
ही नावं सगळी कागदपत्राक लागलेली आहेत.
हे बघा, ही सगळी नावं ही कागदपत्र लागलेली आहे आणि काका प्रॉपर माहिती देतात, नावं ठिकाणीची नावं सांगतायत. ते मला स्वतःला माहिती नाही, तुम्ही ते मलाही आता कळाली.
मोठी थोरली माझी चालू झाली, संपली.
धकली माझी संपली, आता
आता दुसरी माझी, मोठी थोरली माझी.
अच्छा दुसरी माझी, म्हणजे दोन बहिणी होत्या.
दोन बहिणी म्हणजे ह्या ठिकाणाचे नाव दोन बहिणी, धकली माझी आणि ही इथून थोरली माझी.
हां, अच्छा, दोन बहिणी या ठिकाणाची नाव आहेत. हे बघा, आता ही थोरली माझी चालू झाली, म्हणजे आम्ही सगळे माझी करत मरत पुढे येतोय, ठिकाणं करत करत हळूहळू पुढे चाललो. चढाव आहे, उतरताना काय वाटणार नाही, पण तो चढाव चढतोय ना त्यांनी दम लागतोय. हां, अच्छा, आता मळी चालू झाली.
मळी मळी, हा ही मळी आता चालू झाली. निर्गुणांची, तावड्यांची, परत बाण्यांची, बाण्यांची मळी वाट नाही, मळी शेताची वाट.
अच्छा, ही मळी वाट चालू झाली आता. हे बघा, मग अच्छा शेताची वाट चालू झाली ही बघा.
हा इकडे शेतात यायची लोक करू, त्या डोंगरात शेत करायची. नाचणी, कुळीद, नाचणी, उडीद, वरी,
आता इकडे शेती करायला यायची.
इकडे शेती करायची ह्या डोंगरात पण व ते शहाप तोडून डोंगरात करायची शेती.
बघा का डोंगर बघा, थोडं झूम करतो तुम्हाला दाखवतोय बघा. आता ही आतमधली वाट आहे, रस्त्याकडची वाट होती ती संपली, आता ही आतमधली वाट आहे. आता इथून आम्ही चाललो, सांभाळून चढायला लागते एकदम हळूहळू. तरी पाऊस थांबलाय म्हणून, कारण पाऊस आणि तुफान 4-5 दिवस सुरुवात केली आहे परतीचा पाऊस. बघा गावाला ना आता आवाज येता पाण्याचो, कसलं पाणी आहे बघा, वा. हे बघा
हिरवाचा पाणी.
विरवाचं पाणी, अरे वा.
आणि त्या वेळात गाड्या नाही होते, रस्ते नाही होते, गाड्या नाही होत्या, रस्ते नाही होते.
हां,
त्यावेळात आपली हिवाळ्याच्या बांधवडे कर वाडीपासून माणसं ह्यांना डोकरी वजा घेऊन चालत यायची.
अच्छा,
आणि उन्हाळ्याच्या दिवसात इथे पाणी प्यायची. ह्या बघा, ह्या डोंग खडकातला पाणी.
तर मित्रांनो, पहिले रस्ते नव्हते ना, तर या वाटेने सगळे आपले गावाले सगळे या वाटेने गणपती पण घेऊन जायचे या वाटेने, काका सांगतात असे.
कसालात ना गणपती हाणायचे डोकीवर ना, टोपलीत आणि या वाटेने उतरायचे.
हां, आणि या वाटेवरून घेऊन जायचे. हां,
या पाणी खडकात ना पाणी आला पुढे दाखवा.
हा खडकातून पाणी आलं आहे.
आता चालू आहे ना त्या पाऊस पडापर्यंत.
हे बघा, हे बघा पाणी बघा, खडकातून पाणी येतो. हे बघा, पुढे जात नाही मी जास्त, कारण घसरायला होणार. खाली खोल आहे, हे बघा पूर्ण खाली खोल आहे.
या इराव इराव
हे बघा, हा पूर्ण इथून मी डोंगरावरून आता हे काढलं आहे कॅमेरा. पाणी बघा एकदम चांगला येतो आहे. ह्याच्यावरून कसे गणपती घेऊन उतरायचे त्या टायमाला. आता रस्ते झाले, आता गाड्या झाल्या आहेत.
डोकीवर
त्या टायमाला हे लोक शाळेतून पण ह्या शॉर्टकटने यायचे, या रस्त्याने यायचे,
तेव्हा आम्हाला गाड्या नव्हत्या, काय नाही काय नाही.
तेव्हा गाड्या नव्हत्या.
आता मुलं
तर मित्रांनो, आता आम्ही ऑलमोस्ट पोचायला आलो इकडे तलावाकडे पोचलोच समजा.
पोचलो
इथे आता घर लागतील आमच्या ovaliye गावातील धनगर समाज यांची आता घरं लागतील इकडे.
घरांगण समाज, त्या समाजात खरात, कोकरे, शिंगाडे, शिंदे, शिंदे, परत हेदुळकर.
अच्छा, हे बघा इथे आता घरं लागायला सुरुवात झाली आहे.
हा
बघा किती वरती घरं आहेत.
उन्हाळ्यात पण त्यांना काय त्रास ना, पावसात पण त्रास नाही.
पावसाळ्यात पण काय त्यांना त्रास नाही. बघा मस्त फूल आहे बघा.
तेव्हा फुलाचा देवकळीचा फुल,
अच्छा, हा देवकळीचा फूल आहे बघा, लाल लाल कसा छान दिसतोय.
देवकळीचा फुल.
हा बघा मस्त वाटते ना देवकळीचा फूल.
शेती बघ शेती. पहिला जो कोण या सड्यावर राव आला धनगर, शिंदे शिंगाडे, जानू शिंगाडे रावकाला, आणि तो नंतर वारला.
हां हां, अच्छा,
वारला म्हातारा जाऊन तेव्हा त्याची इथल्या लोकांनी समाधी बांधली आहे. तो हा पहिला सडा आणि दुसरा सिद्धगडचा.
हां,
ही समाधी आहे जानू शिंगाड्यांची.
अच्छा, आपण सिद्धगडावर जाऊन आलो.
हां,
तर बघा इथे पाण्याची टाकी पण आहे, ही सरकारने बांधून दिली आहे पाण्याची टाकी. ती बघा ही पाण्याची टाकी.
सरकारने बांधून.
एकदम टॉपवरती आलो आम्ही आणि एकदम छान असा क्लायमेट आहे, थंडगार लागते. त्याच्यामध्ये भिजलो आहे मी, पूर्ण घामाघूम झालो आहे. अर्धा तास कंटिन्यू आम्ही चालतोय दोघं जणं, तर घामाघूम झालो, त्याच्यामध्ये चांगली हवा येते, थंड वाटते आहे. आणि आता मला पुढे तलाव दिसायला लागला आहे, तुम्हाला दाखवतो काही मिनटावरती तलाव आहे. तर छान एकदम मस्त आहे एकदम जागा आमच्या ovaliye गावी, हे खरोखर बघण्यासारखं आहे. ते गणपती विसर्जन करत असतील ना यांच्या इकडचे, यांचे
हो, त्या दिवशी आलो ना गणपतीच्या.
इथे विसर्जन करतात गणपती.
सगळे गणपती.
यार काय मस्त आहे बघा यार, बघायला किती छान वाटते आहे, काय वास मस्तच वाटते यार दिसायला. बघा ना यार, संध्याकाळची वेळ आहे, 6:30 वाजल्यात आता.
हे बघा, ही वाट गेली आहे ना, तर काका उभे आहेत, ती बाजारात जाण्याची वाट आहे ही सरळ.
बाजारात जायची पूर्वीची, पूर्वीची.
हां
आता गाड्यान जातो, स्कूटरने जातो, हा यांना रिक्षान जातो, यांना आम्ही चालत जायचो. त्या काजऱ्याकडे बसायचो, तिथे व्हाळ असा तेव्हा बसायचो. तिथून गेलं काय मर्तलांची मळी, मर्तल, त्याच्या खाली बामणाचा घर, नाडकर्ण्यांचा, आणि मग बाजारात गेलो.
हां, अच्छा.
सूर्य सूर्य सूर्य, ओम साईराम, ओम साईराम.
सूर्य येईल, सूर्य गुरु, वाव, हो हो हो, काही माझ्या, अरे वा, किती छान तलाव आहे बघा, छान वाटते.
बाबा
मस्त आहे, एक नंबर
उडव पाणी
तलाव. ovaliye गावचं आमचं हे मोठं तलाव असा, एवढं मोठा बघा तलाव, किती सुंदर दिसतो आणि वातावरण खूप छान आहे या ठिकाणी.
तला.
खरोखर मित्रांनो, तुम्ही एकदा या ठिकाणी फेरी माराच त्या तलावामध्ये. आणि मित्रमंडळीला सोबत पाहिजे. आता आम्ही आणि काका दोघंच आलोय, आम्हाला कोण भेटले नाही.
हो,
तसे आम्हाला वज्रात गेलो तसे कोण पोरं भेटले नाही टायमाला, कोणाला माहिती नाही,
पोरं असती तर काय आपण मी पण दाखवलं असते त्यांका.
कोणाला माहिती नाही मी आलोय ते. जर माहिती असतं तर नक्की 100% पोरं मला भेटले असते, पण कोणाला माहिती नाही मी अचानक आलोय. पण पाणी बघा ना, मस्त वाटते इथं बसायला पण किती छान मस्त वाटते बघा ना. तर मित्रांनो बघितला तलाव किती छान आहे. खरोखर ॲक्च्युली इथे आलो ना मी, मजा आली मला बघायला. वातावरण आहे, ढग बिग बघा ना काय दिसतात, पूर्ण सिनेरी एकदम सिनेमॅटिक आहे. मी माझ्या गोप्रोने पण शूटिंग काढली आहे माझ्या कॅमेऱ्याने. कावळीची फुलं बघा, हे बघा कावळीची फुलं हे आहेत, ह्याच्यात पावसात रान हे फुलं धरतात ना, ही सगळी आहे पावसाळ्यात धरणारी फुलं ही बघा कावळी.
तिथे तिकडे त्यांचा दसरा होतो, दसरा धनगर लोकांचा.
अच्छा, हा बघा इथे, हा बघा इथे, बरोबर ना.
त्या बघ त्या सावलीच्या झाडात
इकडे काय काय तवसी धरली आहेत ते आता बघूक जातो आम्ही.
काकडी काकडी काकडी
काकडी काकडी तवसी काकडी धरली आहेत, हे तुम्हाला आता मी दाखवतो या ठिकाणी. हा रस्ता आहे, कसालच्या बाजारातून येताना रस्ता लागतो हा.
हे पहिले
या लोकांचा या रस्त्याने गाडी बिडी व्यवस्थित जाऊ शकते कालपर्यंत, कसाल मार्केटपर्यंत.
बाबा पहिली वाट
तर मित्रांनो आता उतार आहे, आता आम्ही घराकडे निघालो जायला. संध्याकाळ झाली, 6:45 झाले आहेत, काळोख पडायला आला आहे. तर रात्री आम्हाला लवकर लवकर घरी पोचत आहे. आणि ॲक्च्युली उतार आहे म्हणजे स्लोप आहे म्हणून आम्ही जरा जास्त लवकर घरी पोचू. जेवढं यायला टाईम लागला त्यापेक्षा कमी उतरायला टाईम लागणार, कारण स्लोप आहे. तर आता इथे घरं आहेत आपले ओडिया गावातील आपल्या मंडळींची, त्यांच्याकडे थोडी भेट देतो. ते सगळे माझी व्हिडिओ आवडीने बघतात, तर त्यांच्याकडे थोडी थोडी भेट देतो.
है ना.
तर मित्रांनो मला इथे आता आल्यानंतर या काकीने बघा तवसू दिले ना. काकी तुझं नाव सांगा आता कॅमेऱ्यामध्ये, नाव सांग तुमचं.
ही काकी
माझं
हां,
आणि ती काकीची सून.
सावित्री जानू जंगले.
अरे वा. आणि त्या त्यांच्या सून आहेत, यांनी मला तवसा दिला इथे आलो शूटिंग करताना. तर खूप खूप धन्यवाद काकी तुमचे. आता हे घरात जाऊन टोपातला करतात ना खांटोळी, <laughs> हे मुंबईत जाऊन करतले मी या. हा काकी, thank you, thank you so much.
कोण कधी ना
हे बघा तवसी, तवसा धरलेत बघा कसे चांगले. हे बघा कशी तवसी धरली आहेत, धरली आहेत.
जुनी
काकी धन्यवाद तुम्ही तवसी दिल्याबद्दल मला. <laughs> मित्रांनो शूटिंग केल्यानंतर आम्ही इकडे घरं फिरलो, तर या ठिकाणी आम्हाला ना खरोखर छान वाटते की गावाल्यांनी जे प्रेम ते दाखवतात माझ्यावरती ना. तर इथे यांच्या तिकडे ना तवसी लागलेली होती, तर काकडी, तर काकांनी मला त्यांच्याकडचे 2 काकड्या काढून दिल्या.
काकडी
तर काकांचा मी खूप धन्यवाद सांगतो. काकांना बोलतो, काका तुमचं नाव सांगा फक्त एकदा.
लक्ष्मण गंगाराम शिंगाडे.
हा बघा, हा काकांचं नाव शिंगाडे, लक्ष्मण काका,
लक्ष्मण
गंगाराम
गंगाराम शिंगाडे काका.
गंगाराम शिंगाडे.
त्यांनी खूप छान असं मला तवशी दिली. आता ही तवशी सगळे मिळून मी घरी घेऊन जाणार मुंबईला आणि टोपातला करून खायचं आपण. ओके <laughs> काका धन्यवाद हा, खूप खूप धन्यवाद हा.
नाही, टोपरला मस्त होता.
मस्त होतं, मस्त लागतं.
दिसत नाही.
चला हा धन्यवाद काका, चला भेटूया लवकर. चला काका. हां <laughs> हो हां चला.
चला बाबा
चौका जावा.
होय होय
विसरले अधिकारा बारा सगळ्यांचा.
हो. तर गावाला ना आता आम्ही निघालो अडेसून, मस्त की घरं पण फिरलो, सगळ्यांची सगळ्यांची चांगली ओळख झाली. हा का? होय होय हो. तर मस्त सगळ्यांची छान ओळख झाली आणि व्हिडिओ पण खूप छान झाले. इकडे घरं फिरलो मी आमच्या इकडची सगळी आवडतली, आणि मला खूप अति सारे तवशी दिली, काकडी दिली या लोकांनी.
पुढे गेलो असतो तर चार पाच काकडी दिली का
तर खूप असे हे प्रेम यांचं माझ्यावरती आहे, ते सगळ्या दिसून येते, तुम्ही बघितलातच. बघा ते सगळी खडकं आहेत, तर हे खडकं चढ उतरायचं मला खाली. काळोख पण खूप झालं आहे बघा, आता काळोख व्हायला लागलं आहे हळूहळू. 7 वाजून गेलेत, त्याच्या अगोदर पोचायचं घरी आम्हाला, कारण सगळीकडे थांबत थांबत आम्ही आलो शूटिंग झाल्यानंतर तलावाची.
हे बघा, जाताना पण पाणी प्यायले, आता येताना पण पाणी पित आहेत. तर गावाल्यांनो, फायनली आम्ही रोडवरती आलो. कारण उतरताना थोडा रिस्की होता म्हणून थोडा मी तिथे जास्त शूटिंग केली नाही. तर तुम्ही मला बघितलात किती प्रेम आहे माझ्या गाववाल्यांचा माझ्यावरती. तर त्यांनी मला किती तवसे दिले, कारली दिली आणि प्रत्येकाच्या घरी मी तिकडे जाऊन भेटून आलो, त्यांना भेट दिली मी आणि त्यांनाही खूप छान वाटला. तर मित्रांनो, डायरेक्टली कोण कोणाच्या शेतीतले काढून असे तवशी बिशी खूप माणसं असे असतात की ते लोकं देतात. काय काय जण 10 वेळा विचार करतात द्यायला कुठची गोष्ट. ह्या लोकांनी डायरेक्ट न बघता माझ्याकडे बघून लगेच त्यांनी मला काढून दिली ती तवशी त्यांच्या झाडावरची. हा, खूप छान वाटला. त्यांचे धन्यवाद पण मी केले आणि त्यांना मी माझ्या व्हिडिओमध्ये पण दाखवला. तर मित्रांनो, आता चला इथे स्टॉप करतो व्हिडिओ मी आता, तर काळोख झाला. तर आपण आता लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके, व्हिडिओ कशी वाटली तुम्ही सांगा मला कमेंट करून. चला बाय बाय. आणि चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर चॅनलला पहिल्यांदा बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, व्हिडिओ चांगली वाटली तर लाईक करा व्हिडिओला. चला आता आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care, Om Sairam.